नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे अक्कीज व्लॉग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्लॉग जो आहे तो मी बनवतोय खास विद्यार्थ्यांसाठी. ॲक्च्युली हा व्लॉग कुठे मी बाहेर फिरायला वगैरे जात नाही. आज मी जो व्लॉग आहे हा स्टुडिओमधून करतोय आणि स्टुडिओमधून करण्याचं कारण असं की हा इन्फॉर्मेटिव्ह व्लॉग असणार आहे. तुम्हाला आठवतंय का की मी नागपूरला गेलो होतो, माझ्या कॉलेजमध्ये मी एक व्लॉग बनवलेला होता आणि माझं कॉलेज जे होतं ते केमिकल इंजिनिअरिंगचं कोर कॉलेज होतं. त्याच्यामध्ये बऱ्याच केमिकलच्या सब ब्रँचेस होत्या आणि त्या व्लॉगला ना रिसेंटली खूप सारे व्ह्यूज आता यायला लागलेत, कारण आता ॲडमिशन्सचे दिवस आलेले आहेत आणि बरेच जे विद्यार्थी आहेत ना ते कॉलेजबद्दल सर्च ज्यावेळी करतात त्यावेळी त्यावेळी माझा जो काही व्लॉग त्यांच्यासमोर येतो यूट्यूबवर आणि मग त्यामध्ये बरेच कॉमेंट आणि मला पर्सनल इंस्टाग्रामवर मुलांचे आणि त्यांच्या पालकांचे मेसेजेस आले की तुम्ही आम्हाला अजून सांगा या ब्रँचेसबद्दल माहिती, केमिकल इंजिनिअरिंगबद्दल सांगा, एल आय टीबद्दल सांगा. तर मला असं वाटतंय की हा जो काही व्लॉग आहे तो त्याच पालकांसाठी किंवा त्या मुलांसाठी आहे जे केमिकल इंजिनिअरिंग करू इच्छितात आणि स्पेशली केमिकल इंजिनिअरिंग जी कोर ब्रँच आहे ती कोर ब्रँच सोडून अजून बऱ्याच अशा त्यातल्या सब ब्रँचेस आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता, ज्या ब्रँचेसना लोकांना माहितीच नाही आहेत. तर त्याच्याबद्दलच आजचा हा व्हिडिओ असणार आहे. त्याच्यामध्ये मी काही चार पाच ब्रँचेस सांगणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲडमिशन्स घेऊन तुम्ही तुमचं करिअर ना खूप भारी करू शकता. तर मग करायची का सुरुवात? करूया मग सुरुवात. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केमिकल इंजिनिअरिंग ही जी काही ब्रँच आहे ती एकदम एक्सायटेड ब्रँच आहे आणि बऱ्याच लोकांना केमिस्ट्रीमध्ये इंटरेस्ट असतो आणि ज्यांना केमिस्ट्रीमध्ये मॅथ्समध्ये इंटरेस्ट आहे ते डेफिनेटली ही फील्ड निवडू शकता आणि याच्यामध्ये तुमचं करिअर करू शकता. इंजिनिअरिंग केल्यानंतर तुम्हाला कोणते कोणते जॉब करता येतात हा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर बऱ्याच जी कंपनीज आहेत, म्हणजे पब्लिक सेक्टरच्या ज्या काही कंपन्या आहेत त्याच्यामध्ये भारत पेट्रोलियम आहे, ओ एन जी सी आहे, इंडियन ऑइल आहे, हिंदुस्तान पेट्रोलियम आहे. या सगळ्या कंपनीजमध्ये तुम्ही गव्हर्नमेंट जॉब म्हणून जाऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला गेट पण देता येते, गेट नंतर तुम्हाला तिकडे डिरेक्टली जॉब ऑफर केला जातो किंवा एल आय टी जे माझं कॉलेज होतं लक्ष्मीनारायण इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, जे आता एल आय टी यू असं झालंय, त्या कॉलेजमध्ये बऱ्याच वेळेला तिकडे डिरेक्टली प्लेसमेंट होतं आणि तुम्हाला विदाऊट गेटसुद्धा या कंपनीजमध्ये तुम्हाला नोकरी लागू शकते. त्याचप्रमाणे बऱ्याच अजून कंपन्या ज्या आहेत ज्या प्रायव्हेट आहेत, जसं की रिलायन्स झाली आणि बऱ्याच फार्मास्युटिकल्स कंपन्या आहेत, खूप साऱ्या केमिकल इंडस्ट्रीजच्या कंपन्या आहेत, त्या कंपन्यांमध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही जॉब करू शकता. आता मेन मुद्द्यावर येऊया की या तर कंपन्या झाल्या केमिकल इंजिनिअरिंगसाठी. केमिकल इंजिनिअरिंग ही कोर ब्रँच आहे, पण केमिकल इंजिनिअरिंग ही क्रो कोर ब्रँच सोडून Chemical technology नावाची एक सेपरेट ब्रँच आहे. केमिकल टेक्नॉलॉजीमध्ये परत सब काही ब्रँच आहेत. त्याच्यापैकीच ना एक ब्रँच आहे Petrochemical engineering. ही जी ब्रँच आहे ती विशेषतः आपल्या एल आय टी कॉलेजमध्ये आहे. तर Petrochemical engineering जर करायची असेल तर तुम्हाला लक्ष्मीनारायण इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजेच एल आय टी यू झालं आहे आता युनिव्हर्सिटी, एल आय टी यूमध्ये तुम्ही ॲडमिशन करू शकता आणि चार वर्षाचा कोर्स असेल, त्याच्यानंतर तुम्हाला बऱ्याच चांगल्या अपॉर्च्युनिटीज या क्षेत्रामध्ये मिळू शकतात. दुसरी ब्रँच आहे Surface coating technology. आता Surface coating technology या ब्रँचच्या नावातच तुम्हाला समजून येईल की ही ब्रँच काय आहे. ही सुद्धा केमिकल इंजिनिअरिंगची सब ब्रँच आहे. याच्यामध्ये सरफेस कोटिंग म्हणजे कोणत्याही प्रकारचा जो काही पृष्ठभाग आहे त्या सरफेसवर कोट केला जातो आणि तो कोट असतो कलरचा असतो किंवा पावडरचा असतो किंवा कुठल्याही केमिकलचा कोटिंग असतं. तर ते कोटिंग करण्याची जी काही टेक्निक आहे ती टेक्निक याच्यामध्ये शिकवली जाते. मोस्टली याला पेंट टेक्नॉलॉजी सुद्धा म्हणतात. तर याच्यामध्ये काय असतं की बऱ्याच ज्या काही ॲटोमोबाईल कंपन्या आहेत, म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं झालं तर एखादी वोल्क्सवॅगन कंपनी आहे किंवा मर्सिडीज कंपनी आहे, बी एम डब्ल्यू कंपनी आहे, महिंद्रा कंपनी आहे, या ज्या काही तुम्ही गाड्या बघताय त्यांच्या बनवलेल्या ॲटोमोबाईल क्षेत्रातल्या ज्या गाड्या असतात, तर गाड्यांवरचा जो काही कोट असतो कलर, तो नॉर्मल नसतो. म्हणजे घरात आपण ज्यावेळी कधी भिंतींना कलर करतो तो कलर वेगळा असतो, पण गाड्यांना जो काही कोट दिलेला असतो कलरचा तो एक विशिष्ट प्रकारचा कलर असतो आणि तो कोणीही बनवू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला स्पेशल इंजिनियर्सच लागतात आणि ते इंजिनियर्स म्हणजेच सरफेस कोटिंग पासआउट झालेले इंजिनियर असतात. आणि त्याच्यामुळं असे इंजिनियर्स तुम्हाला माहिती नसतील कदाचित, पण ही सेपरेट ब्रँच आहे Surface coating technology. तर तुम्हाला Surface coating technology ब्रँचमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला एल आय टी यूमध्ये घेऊ शकता किंवा ही ब्रँच जळगाव युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा, यू डी सी टी जळगावमध्ये ही ब्रँच आहे पेंट टेक्नॉलॉजी नावाने, तिथं सुद्धा तुम्ही ॲडमिशन करू शकता. अमरावतीमध्ये सुद्धा युनिव्हर्सिटीमध्ये ही ब्रँच आहे. अशा प्रकारे तुम्ही या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन्स घेऊन नंतर तुम्ही बऱ्याच ॲटोमोबाईल कंपन्यांमध्ये तुम्हाला डिरेक्टली जॉब लागू शकतो. माझे पर्सनली बरेच मित्र जे एशियन पी पी जी असेल किंवा नेरोलॅक असेल, बऱ्याच ज्या काही पेंटच्या कंपन्या आहेत त्यामध्ये सुद्धा ते इंजिनियर आहेत. त्याचप्रमाणे ॲटोमोबाईल क्षेत्रामध्ये म्हणजे जितके काही गाड्यांच्या कंपन्या आहेत, कार बनवणाऱ्या कंपन्या आहेत, ट्रॅक्टर बनवणाऱ्या कंपन्या आहेत, त्या कंपन्यांमध्ये सुद्धा चांगल्या पोझिशनवर काम करतात आणि त्यांना चांगला पे स्केल सुद्धा आहे. सो अशी ही युनिक ब्रँच आहे, याचं नाव आहे Surface coating technology. यात पण तुम्ही आपलं करिअर घडवू शकता. तिसरी जी ब्रँच आहे केमिकल इंजिनिअरिंगची सब ब्रँच, याच्यामध्ये आहे Oil technology. आता Oil technology म्हणजे काय आहे, तर सर्व प्रकारचे जे काही ऑइल्स आहेत, मग त्याच्यामध्ये आपण खाद्यतेल पण आलं, त्याच्यावर प्रोसेस कशी होते, म्हणजे बरेच जे आपण ऑइल घरामध्ये यूज करतो त्याच्यामध्ये मग ग्राउंडनट ऑइल असतं, सरकी ऑइल असतं, सूर्यफूल ऑइल असतं. तर या सगळ्या रॉ मटेरियलवर प्रोसेस होऊन ऑइल कसं रिफाईन होतं त्या सगळ्या प्रोसेस यामध्ये शिकवल्या जातात. याच्यावर सेपरेट ब्रँच आहे जी आहे Oil technology. आणि फक्त ऑइल म्हणजे खाण्याच्या तेलावरच इंजिनिअरिंग नाही आहे, तर याच्यामध्ये oil, fat and surfactants technology अशी ही ब्रँच आहे. याच्यामध्ये तुम्ही जितके काही कॉस्मेटिक प्रोडक्ट वापरता, म्हणजे मग शॅम्पू झालं, तुमचे जेल झाले, शेविंग क्रीम झाल्या, सगळे काही कॉस्मेटिक प्रोडक्ट्स आहेत, साबण, सगळ्या गोष्टी, सर्फएक्सेल, या सगळ्या गोष्टी ज्या बनवल्या जातात या ऑइल, फॅट आणि सर्फॅक्टन्स या ब्रँचचे जे काही इंजिनियर्स आहेत, माझे बरेच मित्र आहेत जे चांगल्या कंपनीजमध्ये काम करतात, बरेच जण विप्रोमध्ये काम करतात, मॅरिकोमध्ये काम करतात, अदानी विल्मरमध्ये काम करतात, कारगिल ऑइलमध्ये काम करतात. तर या खूप मोठ्या कंपनीज आहेत ज्याच्यामध्ये ऑइल टेक्नॉलॉजीचे बरीच मुलं आपलं नशीब आजमावत आहेत आणि खूप चांगल्या पे स्केलवर काम करत आहेत. सो जर तुम्हालाही असं इंटरेस्टेड करिअर करायचं असेल तर तुम्ही ऑइल टेक्नॉलॉजीमध्ये जी ब्रँच आहे एल आय टीमध्ये पण आहे, ही ब्रँच नंतर अमरावतीमध्ये पण आहे आणि जळगाव युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा आहे. तर इथे सुद्धा तुम्ही ॲडमिशन्स करून ऑइल टेक्नॉलॉजीमध्ये आपलं करिअर घडवू शकता. चौथी ब्रँच आहे Food technology. तर Food technology म्हटल्यानंतर तुम्हाला तुम्ही ऐकलंच असेल फूड टेक्नॉलॉजीमध्ये काय असतं, तर ओव्हरऑल जे काही प्रोसेसिंग केलेलं फूड असतं, म्हणजे एखादं फूड आपण घरामध्ये बनवलेलं असतं ते त्याची शेल्फ लाईफ जी काय आहे ती एक किंवा दोन दिवस असते. फ्रीजमध्ये ठेवलं तर ते आपण पाच सहा दिवस ठेवू शकतो, पण त्याच्यानंतर आपण ते टिकवू शकत नाही अन्न. तर बरेच असे काही पॅकेजिंग फूड आहेत ते बनवण्यामागे खूप काही मेहनत असते तिथल्या इंजिनियर्सची, ते नॉर्मल लोक हे बनवू शकत नाहीत. तर त्या ज्या काही टेक्निक आहेत, प्रोसेस आहेत, त्या प्रोसेस शिकण्यासाठी तुम्हाला Food technology ही केमिकल इंजिनिअरिंगचीच एक सब ब्रँच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ॲडमिशन्स घ्यावं लागतं. माझं स्पेशलायझेशनसुद्धा फूड टेक्नॉलॉजीमध्ये झालेलं आहे. तर ही ब्रँच खूप इंटरेस्टिंग आहे, ज्यांना कुणाला याच्यामध्ये ॲडमिशन्स घ्यायचं असेल त्यांनी नक्की घेऊ शकता. याच्यामध्ये करिअर अपॉर्च्युनिटीजसुद्धा खूप साऱ्या आहेत. म्हणजे फूड कंपनीज आपल्या आजूबाजूला किती दिसतात तुम्हाला, म्हणजे जसं की छोट्या चॉकलेटपासून मोठ्या एखाद्या बेवरेज कंपनीपर्यंत तुम्हाला जॉब लागू शकतो. म्हणजे कॅडबरी झाल्या, परत पार्ले झालं, पार्ले ॲग्रो झालं, कोका कोला झाल्या, पेप्सी झाल्या, किंवा सगळ्या ज्या काही दारू बनवणाऱ्या, वाईन बनवणाऱ्या कंपन्या आहेत मोठ्या मोठ्या, कार्ल्सबर्ग आणि बऱ्याच कंपन्या आहेत दारूच्या, तुम्हाला माहितीच असतील कदाचित.
तर त्या कंपनीजमध्ये तुम्हाला सुद्धा इकडे जॉब लागू शकतो आणि खूप चांगल्या स्केलवर माझे मित्र सध्या काम करतायत. विदेशातल्या ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्या त्यांच्या देशामध्ये फूड प्रोसेसिंग खूप मोठ्या प्रमाणावर करतात आणि तिथे तुम्हाला जॉब लागण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणजे माझे बरेच मित्र हे दुबईमध्ये चांगल्या कंपनीजमध्ये चांगल्या पे स्केलवर फूड टेक्नॉलॉजिस्ट म्हणून काम करतात. तर इंटरेस्ट असेल तर नक्की Food technology या ब्रँचमध्ये पण तुम्ही तुमचं नशीब आजमावू शकता. यासाठी तुम्हाला एल आय टीमध्ये सुद्धा तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. त्याचप्रमाणे जळगाव युनिव्हर्सिटीमध्ये ही ब्रँच आहे, त्याचप्रमाणे अमरावती युनिव्हर्सिटीमध्ये ही ब्रँच आहे, कोल्हापूरमध्ये यू डी सी टीमध्ये ही ब्रँच आहे. आणि जर तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा ॲडमिशन घ्यायचं असेल तर बरेच महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. औरंगाबादमध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये एम जी एम कॉलेजमध्ये सुद्धा Food technology आहे. याच्यामध्ये मात्र दोन टाईप आहेत. एक म्हणजे केमिकल इंजिनिअरिंगमधली Food technology वेगळी आहे आणि दुसरी आहे ॲग्रीमधली, जी राहुरी युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा तुम्हाला ॲग्रीमध्ये Food technology करता येतं. त्यांचे सब्जेक्ट वेगळे असतात आणि जी केमिकल इंजिनिअरिंगच्या अंडर येते त्यांचे सब्जेक्ट वेगळे असतात. हे थोडे केमिकलचे जास्त सब्जेक्ट असतात, त्याच्यामुळं तुम्हाला ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. पण मी मोस्टली तुम्हाला सजेस्ट करेल की केमिकल इंजिनिअरिंगच्या अंडर ज्या फूड टेक्नॉलॉजीच्या ब्रँचेस आहेत त्याच्यामध्ये तुम्ही नक्की ॲडमिशन घ्या आणि तुम्हाला चांगलं करिअर याच्यामध्ये करता येईल एवढं मी डेफिनेटली सांगू शकतो. तर त्याच्यानंतरची ब्रँच आहे plastic polymer technology. Plastic polymer technology ही जी ब्रँच आहे ही सुद्धा एक युनिक ब्रँच आहे आणि या ब्रँचमध्ये तुम्हाला प्लास्टिक कशा पद्धतीनं बनतं, त्याच्यावरची प्रोसेस कशी होते हे सगळं शिकवलं जातं. या ब्रँचमध्ये तुम्ही जर शिकलात तर तुम्हाला बऱ्यापैकी ज्या काही प्लास्टिक कंपन्या आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला जॉब मिळतो. आता प्लास्टिक कंपन्यांमध्ये फक्त जॉब नाही मिळत, तर जितके काही ॲटोमोबाईल कंपन्या आहेत म्हणजे गाड्या बनवतात त्या सगळ्यांमध्ये प्लास्टिक आहे. मग फोर व्हीलर घ्या किंवा टू व्हीलर घ्या, सगळ्यांमध्ये प्लास्टिक हे कंपल्शन आहे. तर त्या सगळ्या ॲटोमोबाईल कंपनीजमध्ये तुम्हाला ॲज अ प्लास्टिक इंजिनियर म्हणून घेतलं जातं. बरेच मित्र माझे बजाजमध्ये आहेत, महिंद्राजमध्ये आहेत, रिलायन्समध्ये आहेत. प्लास्टिक पॉलिमर जिथं जिथं आहे तिथं प्लास्टिक इंजिनियर्स काम करतात. अजून एक माझा मित्र आहे तो टाटा एरोस्पेसमध्ये काम करतो. म्हणजे जे विमान असतात तर त्या विमानाला लागणारे जे काही फायबर मटेरियल असतं, हलकं मटेरियल असतं, तर ते मटेरियल बनवणारी जी कंपनी आहे टाटा एरोस्पेस, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्लास्टिक पॉलिमर इंजिनियर्स लागतात. तर तिथे सुद्धा हे प्लास्टिक पॉलिमर इंजिनियर काम करतात. ही सुद्धा एक खूप असं व्हास्ट असलेली ब्रँच आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं चांगलं करिअर घडवू शकता. सो प्लास्टिक पॉलिमरला सुद्धा तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला एल आय टी कॉलेज किंवा जळगाव कॉलेज म्हणजे युनिव्हर्सिटीवालं जळगावचं कॉलेज आणि तुम्हाला संत गाडगे बाबा युनिव्हर्सिटी अमरावती याच्यामध्ये सुद्धा ही ब्रँच मिळेल. त्याचप्रमाणे बऱ्याच प्रायव्हेटसुद्धा कॉलेजमध्ये ही ब्रँच आहे, जसं की एम आय टी छत्रपती संभाजीनगर कॉलेजमध्ये ही ब्रँच आहे. पुण्यामध्ये पण एक कॉलेज आहे, तिथंसुद्धा एम आय टीच्या या कॉलेजमध्ये ही ब्रँच तुम्हाला अवेलेबल आहे. तिकडे तुम्ही ॲडमिशन्स घेऊन प्लास्टिक पॉलिमर इंजिनियर तुम्ही बनू शकता आणि तुमचं चांगलं करिअर तुम्ही करू शकता. तर या काही इंटरेस्टिंग अशा केमिकल इंजिनिअरिंगच्या सब ब्रँचेस होत्या ज्या कुणाला माहिती नसतात, पण याच्यामध्ये तुम्ही ॲडमिशन्स घेऊन तुमचं चांगलं करिअर करू शकता. त्याच्यामुळं नक्की एकदा विचार करा की तुम्हाला काय करायचं आहे आणि हा व्हिडिओ त्या लोकांना शेअर करा ज्यांना याची गरज आहे, कारण बऱ्याच लोकांना गायडन्स नसतो आणि जनरली फक्त मेकॅनिकल, सिव्हिल, कम्प्युटर याच ब्रँचेस ज्या कोर इंजिनिअरिंगच्या ब्रँचेस आहेत त्याच्याबद्दल लोकांना माहिती असते. पण अशा काही हिडन ब्रँचेस आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या करिअर ऑपॉर्च्युनिटीज भेटू शकतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही चांगलं करिअर करू शकता. त्याच्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना या सगळ्या कॉलेजेसबद्दल आणि या ब्रँचेसबद्दल माहिती मिळू शकेल आणि तुम्ही तिथे ॲडमिशन घेऊ शकाल. सो इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता हा माझा माझ्या अक्कीज व्लॉग या माझ्या व्लॉग चॅनलवर. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझं जे चॅनल आहे अक्कीज व्लॉग हे सबस्क्राईब करा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की कॉमेंट करा. Thank you so much. Tata, bye bye.